रेस्टॉरंट किंवा मॉल यामध्ये मिळणारे कॉर्न अगदी सोप्या पद्धतीने घरच्या घरी कसे बनवायचे ते बघूयात. ना मॉलला जायची झंझट ना रेस्टॉरंटला जाण्याची झंझट, घरच्या घरीच बनवा आणि मस्त खात राहा. चला तर आता रेसिपीला सुरुवात करूया. तुम्हाला जर ही मी कॉर्नची रेसिपी केलेली आवडली तर एक लाईक तो बनता है, नक्की लाईक करा. आणि आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. एका पातेल्यामध्ये आपण पाणी गरम करून घेतले. अगदी पाण्याची उकळ काढायची आणि त्यामध्ये थोडंसं मीठ घालून आपण जे फ्रेश कॉर्न आणलेले आहेत बाजारातून किंवा घरचे असतील तरी अतिउत्तम, ते कॉर्न आपण पाण्यामध्ये एक पाच मिनिट आपण शिजायला टाकायचे. पाच मिनिटने आपले कॉर्न व्यवस्थित शिजून होतील. तर आता एका कढईमध्ये बटर टाकून घ्यायचं, पूर्ण मेल्ट करून म्हणजे एकदम कडक करायचं आणि त्यामध्ये आपण जे शिजवलेलं कॉर्न आहे ते घालून घेऊयात. हाय फ्लेमवरती आपण हे कॉर्न जे आहे ते परतत राहूया, म्हणजे कसं होईल आपले कॉर्न जे आहेत ना ते क्रिस्पी होतील, छान लागतील खाताना. तर हे आपले बटर स्वीटकॉर्न तयार आहेत, तुम्ही बघू शकता. चला आता आपण चाट स्वीटकॉर्न कसे करायचे ते बघूया. एका बाउलमध्ये बटर घातलं. बटर टाकल्यानंतर त्यामध्ये गरम गरम अशी कॉर्न टाकली, म्हणजे बटरही मेल्ट होईल. आता हे कॉर्न व्यवस्थित हलवून घ्यायची, म्हणजे बटर मिक्स होईल ह्या कॉर्नला व्यवस्थित. आता त्यामध्येच थोडासा चाट मसाला घालून घेऊयात. चाट मसाला घातल्यानंतर त्यामध्येच मिरची पावडर थोडीशी ॲड करायची आणि ती सगळी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. तर हा आपला चाटचा कॉर्न तयार आहे, तुम्ही बघू शकता. सोपी रेसिपी आहे ना, घरच्या घरी आपण छान पद्धतीने बनवू शकतो. आता आपले बटर स्वीटकॉर्न झाले, चाट स्वीटकॉर्न झाले. आता आपण मसाला स्वीटकॉर्न कसा करायचा ते बघूया. सेम हीच प्रोसेस करायची जी आपण चाट स्वीटकॉर्नला केली होती. त्यामध्येच आपण थोडासा बारीक चिरलेला कांदा आणि टोमॅटो घालायचं, हे बघू शकता तुम्ही, आणि ते व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. त्यामध्येच थोडंसं चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं. तर हा आपला मसाला स्वीटकॉर्न तयार आहे, तुम्ही बघू शकता. आणि घरच्या घरी हे स्वीटकॉर्न करायला खूप सोपी पद्धत आहे. अजून टेस्टी लागण्यासाठी यामध्ये आपण ओरिगॅनो आणि चिली फ्लेक्स टाकूया, म्हणजे अजून चवीला छान होईल. आता हा चौथा प्रकार म्हणजे Mayonnaise sweetकॉर्न करणार आहोत आपण. त्यासाठी हे बटर स्वीटकॉर्न घेतले, त्यामध्येच चिली फ्लेक्स घातले थोडेसे, ओरिगॅनो, बघू शकता तुम्ही. त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ, मिरची पावडर आणि हे आपलं मेयोनीज. मेयोनीज जरा जास्तीचं घ्यायचं. त्यामध्ये थोडासा चाट मसाला आणि अगदी थोडंसं बारीक चिरलेलं कांदा आणि टोमॅटो, म्हणजे तुम्हाला आवडत असेल तर टाकू शकता, नाहीतर स्किप करा. आणि त्यामध्येच थोडासा चुरा केलेला आपला उडीद पापड आहे तो घातला. या ठिकाणी तुम्ही ऑप्शनल म्हणून आपले जे चिप्स असतात बटाटा चिप्स ते वापरू शकता, ते उडीद पापडपेक्षा खूप छान लागतात. तर हे आपले चार प्रकारचे स्वीटकॉर्न आपण घरच्या घरी तयार केले आहेत, अगदी मॉल किंवा रेस्टॉरंटमध्ये मिळतील असे. तर तुम्हालाही मी केलेले कॉर्न आवडले ना, नक्की व्हिडिओला लाईक करा. आणि जे लोक या चॅनलवर नवीन आहेत, म्हणजे पहिल्यांदाच हा माझा व्हिडिओ पाहत असतील, त्यांनी स्वप्नालीज रेसिपीला सबस्क्राईब करा, म्हणजे माझे व्हिडिओ रेग्युलर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तुम्ही पण ही रेसिपी घरच्या घरी नक्की ट्राय करून बघा, खूप सोपी आहे. अगदी थोड्याच वेळात हे कॉर्न आपण घरच्या घरी खूप छान पद्धतीने बनवू शकतो. चला तर मग पुन्हा एका छानशा रेसिपीसोबत भेटू. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा. Bye bye.